नियमभंग करणाऱ्या वाहनचालकांची अडवणूक करून त्यांच्याकडून चिरीमिरी उकळणाऱ्या वाहतूक पोलिसांना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सावधगिरीचा इशारा दिलाय. यापुढे जर नागरिकांकडून पैसे घेताना वाहतूक पोलीस आढळून आले तर त्यांच्यावर थेट खंडणीचा गुन्हा दाखल केला जाणार आहे, अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. वाहतूक पोलिसांवर सध्या कामाचा मोठा ताण आहे. शहरातील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनलेली आहे. वाहतूक पोलिसांवर अनेकदा टीका देखील केली जाते. वाहतूक कोंडी होत असताना अनेकदा वाहतूक पोलीस कर्मचारी गाड्या उचलण्यामध्ये किंवा वाहनचालकांना अडवून त्यांच्याकडून दंड वसुली करण्यामध्ये मग्न असल्याचं दिसतात. अनेकदा चौकात आणि रस्त्यांवर उभं राहण्याऐवजी वाहतूक पोलीस आडबाजूला छुप्या पद्धतीनं उभे राहतात. 4-5 जणांच्या गठ्ठ्यानं एकदम वाहन चालकांच्या अंगावर जातात आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमाखाली दंडात्मक कारवाई करायला सुरुवात करतात. घाबरलेल्या वाहन चालकांकडून मोठ्या दंडाची रक्कम ऐकून त्यांच्याकडे विनवणी सुरू केली जाते. त्यावेळी वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांकडे पैशाची मागणी केली जाते. चिरीमिरी घेऊन वाहन चालकांना सोडून दिलं जातं. अनेकदा असेही प्रसंग घडतात की चालकाकडून पैसे घेतलेत आणि त्याच्यावर दंडही आकारण्यात आला आहे. वाहतूक पोलिसांकडून अशा प्रकारे चिरीमिरी घेण्याचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेले आहेत. या घटनांची गंभीर दखल घेऊन पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी हा कारवाईचा बडगा उगारलाय. कशी केली जाणार कारवाई? पोलीस आयुक्तांनी या कारवाईकरिता काही कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. हे कर्मचारी साध्या वेशामध्ये वाहनचालक म्हणून शहराच्या विविध भागात फिरणार आहेत. वाहतूक पोलीस नागरिकांवर कारवाई करताना चिरीमिरी घेतात का, त्यांच्याकडे पैशाची मागणी करतात का, याची या पथकाकडून पाहणी केली जाणार आहे. असा गैरप्रकार आढळून आल्यानंतर तात्काळ खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.